आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या. इंदापूरमधील अग्रगण्य अकॅडमी ज्ञानदीप करिअर अकॅडमी. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. इयत्ता 10वी व 12वी सायन्स, JEE, NEET, MHT CET व तसेच 12वी सायन्स, JEE, NEET, MHT CET व तसेच इयत्ता 5वी ते 10वी सेमी व English medium school plus foundation, NEET किंवा JEE toppers हे केवळ 11वी 12वीमध्ये घडत नाही, तर इयत्ता 5वी ते 10वी फाउंडेशन ही विद्यार्थ्यांच्या यशाची गुरुकिल्ली आहे. क्रॅश कोर्स 2024 शैक्षणिक वर्ष 2024चे प्रवेश सुरू झाले आहे. तर वाट कसली पाहताय, आजच प्रवेश घ्या. अनुसया सामाजिक प्रतिष्ठान संचलित ज्ञानदीप करिअर अकॅडमी, पोलीस स्टेशन शेजारी, बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आमच्या शाखा बावडा, इंदापूर आणि धाराशिव. मोबाईल नंबर 9172872889 तसेच 9371011696 तसेच 7756951005 तसेच 9421172003 व तसेच 9422983755.